नमस्कार. आता स्पर्धेच्या ठिकाणी ऐश्वर्या ही रात्री गपचूप चोरासारखी आलेली असते आणि तिने जो पदार्थ बनवलेला असतो ती त्या टेबलखाली, स्वतःच्या टेबलखाली ठेवते. आणि ऐश्वर्या जानकी आणि ऋषिकेशचा जो टेबल असतो त्या टेबलाजवळ जाते आणि जोरजोरात हात आपटते आणि म्हणते, काहीतरी केलं पाहिजे, मला हिला हरवायचं आहे, ही जिंकूनच देणार नाही मी हिला, काहीतरी केलं पाहिजे. असं म्हणून तिच्या डोक्यात येतं की हिचा टेबलच आपण कापून टाकूया. म्हणून ती इकडे तिकडे काहीतरी शोधत असते, तर तिला तिथे करवतीसारखं छोटंसं काहीतरी मिळतं आणि त्या करवतीने ती तो टेबल कापते. कापताना तिच्या बोटाला देखील लागतं आणि बोटातून रक्त येतं आणि ती टेबल तिने कापून ठेवलेला असतो थोडासा, आणि तिच्या बोटातून जे रक्त येत असतं ते रक्त त्या टेबलवर टाकलेल्या पांढऱ्या कपड्यावर सुद्धा उडतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण स्पर्धेला येतात. सर्वजण खूप खुश असतात. सर्व बायकांना एक पदार्थ बनवायला सांगितला जातो आणि सर्व पुरुष हे बसून बघत असतात आणि जो तो आपल्या बायकोला शुभेच्छा देतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी ही कुकिंगची स्पर्धा तूच जिंकणार, मला माहीत आहे, ऑल the best. जानकीला जरा धीर येतो आणि जानकी आणि ऐश्वर्या, अवंतिका तिघीही जानकी येऊन अवंतिकाला मिठी मारते आणि एकमेकींना शुभेच्छा देतात. त्यानंतर ऐश्वर्या आणि जानकी एकमेकींना हात मिळवतात आणि ऑल the best म्हणतात. ऐश्वर्या मोठ्या माजात असते, कारण तिला असं वाटतं की तीच जिंकणार आणि जानकी जिंकणार नाही, कारण ऐनवेळी तिचा टेबल तिने कापल्यामुळे तो तुटणार असतो, पडणार असतो. आणि मग जानकी ही जाते आणि आपल्या पदार्थाला सुरुवात करते. पदार्थ बनवता बनवता तिला कळतं की टेबल एवढा का हलतोय, म्हणून ती खाली वाकून बघते तर टेबल तुटला आहे आणि तिथल्या कपड्यावर रक्ताचे डाग आहेत. आता मात्र जानकीला सगळं समजतं की हा टेबल ऐश्वर्यानेच कापलेला आहे, कारण जेव्हा ऐश्वर्या तिला विश करण्यासाठी हात पुढे करते तेव्हा ऐश्वर्याच्या हाताला लागलेलं असतं हे जानकी बरोबर हेरते. आता जानकीला राग येतो. जानकी रागाने ऐश्वर्याकडे बघते, कारण ऐश्वर्याने जानकीचा टेबल कापून ठेवलेला असतो, जेणेकरून जानकी या स्पर्धेत जिंकू नये म्हणून. तर आता जानकी मोठ्या हुशारीने टेबलावरचं सगळं सामान खाली ठेवते आणि खाली बसून मस्तपैकी तो पदार्थ बनवते आणि सगळ्यांपेक्षा आधी रुचकर स्वादिष्ट असा पदार्थ कमीत कमी वेळामध्ये बनवून ती समोर आणून ठेवते. आता मात्र ते बघून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या म्हणते, एवढा प्लॅन करून सुद्धा माझा फ्लॉप गेला, या जानकीने मला चांगलंच तोंडावर आपटलं. तिचा पदार्थ बनवून सुद्धा झाला आणि ऐश्वर्याचं लक्ष नुसतं जानकीकडे असतं, स्वतःच्या पदार्थाकडे अजिबात लक्ष नसतं. तर इकडे सारंग डोक्याला हात लावून घेतो आणि म्हणतो, या ऐश्वर्याला काही जमणार आहे का? या ऐश्वर्यामुळे ही आम्ही स्पर्धा हरणार आहोत. ही जर या स्पर्धेमध्ये बाद झाली ना तर वाट लागली आमची, हिला कुठे काय जेवण बनवता येतंय, असा सारंग विचार करत असतो. तर ऋषिकेश खूप खुश असतो, कारण त्याला माहीत आहे की जानकी ही सुगरण आहे, ती चांगलाच पदार्थ बनवणार. जानकीचा पदार्थ झाल्या झाल्या ऋषिकेश खूपच टाळ्या वाजवतो. त्यानंतर टाईम संपल्यावर सर्वजण स्टॉप होतात. त्यांना स्टॉप केलं जातं आणि नंतर त्या 6 जणींच्या प्रत्येक पदार्थाची टेस्ट बघितली जाते आणि त्यावरून त्यांचे नंबर ठरवले जातात. तर त्या कुकिंगच्या स्पर्धेमध्ये पहिला नंबर हा जानकीचा येतो. आता मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते, कारण एवढं करूनसुद्धा या फेरीत जानकीने पहिला नंबर पटकावला. ऐश्वर्याचा त्या फेरीमध्ये नंबरच येत नाही, कारण ती जानकीकडे बघून पदार्थामध्ये जास्त मीठ टाकते आणि खारट पदार्थ असल्यामुळे तिचा त्या फेरीत नंबरच येत नाही. ऐश्वर्या ही जानकीचं वाईट करायला जाते, पण तिचंच वाईट होतं. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.